श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा बत्तीसावा दिवस आणि आजचा दिवसातील अध्याय क्रमांक बत्तीसावा. या ठिकाणी गुरुलीलामृत या सेवेला आपण सुरुवात करत आहोत. अध्याय बत्तीसावा. श्री गणेशाय नमः. हे विनायका मोरया, धावतेही दर्शन द्याया, अधीर मी तव पदवंदया, कार्यसिद्धी कारणे. नमो श्री सरस्वती माते, कृपादान आम्हास मिळवते, जेणे सुख होय अतिते, तू प्रसन्न होता गे. सद्गुरुचरणी प्रेममिठी, तव बोधाची शिदोरी मोठी, जन्मभराची ठेव आम्हाती, लाभो सदा सर्वदा. आर्त श्रोते तुम्हासारखे, लाभले श्रवणा एकनिके, जे ज्ञाते अनपारखे, जैसा रत्न पारखी. स्वप्न आज्ञेचा करीत आदर, स्वामी भक्त बाळाप्पा थोर, आश्रयार्थ हनुमंत मंदिरम जवळ करुणी राहिले, साक्षी सतो राम भक्त बाळाप्पा नित्य क्रमा करीत, मंदिरी जप ध्यात पूजित, नित्य स्वामी समर्थांची. तै आर्त भक्त भाविक, तया ते करती प्रश्न एक, भक्ती करावी कशी नेक, ते सांगावे आम्हासी. तव कैसी करावी स्वामी भक्ती, बाळाप्पा जे प्रेमे सांगती, ते तुम्हा कारणे श्रोती. सांगतो एका एक लक्ष, जागे होता प्रातःकाळी, प्रथम जपावी नामावली, श्रीचरणी जोडणे अंजली, मन शुद्ध करावे. प्रातःकर्मे सारुणी, मग बसावे आसनी, स्वामी मूर्ती आठवणी, विधियुक्त पूजावे. पादुका प्रतिमा मूर्ती असावी ती पूजेसाठी, सगुणातून निर्गुण भेटी, रूपातून अरूप. एकाग्र करून या मन, गंगा माईचे करावे ध्यान, घालावे शुद्धोदक स्नान, पुरुषसूक्त म्हणून. पुरुषसूक्त नये जरी, नामे आठवीत अंतरी, शुद्धोदकाची धार धरी, मंगल स्नान घालावे. मग पुसुनी आसनावर ठेवावे मूर्ती सुंदर, करावे भावे गंधलेपन, पुष्पमाला अर्पावी. दाखवा धूप दीप नैवेद्य, ठेवा फल तांबूला दक्षिणा शुद्ध, नैवेद्यास नाना खाद्य पदार्थ फळे अर्पावी. पंच अथवा षोडशोपचारे सद्गुरूंचे पूजन गोजरे, करावे ते प्रेम भरे. मग करावी आरती, सव्य घ्यावे हात जोडून, उभे राहावे विनम्र भावाने. मग प्रारंभ स्तुती वस्तवनी, प्रसन्नचित्ते करावा. म्हणावे श्री स्वामी समर्था, तव गुण किती गावो आता, तूच आमचा माता पिता, शरण आलो तव पदा. तू परमात्मा परमेश्वर, सर्व साक्षी तू सर्वेश्वर, तू घेऊन या अवतार, आम्हासाठीच प्रगटलास.
तूच अग्नी तूच पवन तूच आकाश तूच जीवन, विश्वव्यापी तूच पूर्ण अनाथांचा नाथ तू. ब्रह्मा विष्णू महेश्वर त्रिमूर्ती दत्तावतार, कलियुगी तूच आधार आम्हा अज्ञ जनांस. तूच करता अन करविता सकल विश्वी तुझीच सत्ता, तूच दाता अन देविता सकल सुखे भक्तांचे. मूळ पुरुष तू निर्गुण आम्हा लागी होसी सगुण, तुझे अगाध महिमान आम्ही न जाणो पामर. तुझा भाविक मी भक्त ना मी ज्ञानी वा पंडित, मूढ अज्ञानी पापी पतित शरणागत तव चरणा. जप तप पूजा पाठ कैसे करावे न जाणित, परी तुझा म्हणवित भार घालून तव पदा. माझे पाप ताप दैन्य तू सर्व ते निवारुण, करी बा माझे उद्धारण हीच विनवणी पुन्हा पुन्हा. हा प्रपंच सोडविना परमार्थी मन लागेना, माया मोह विषय नाना पाय मागे ओढते. तू जरी कृपा करशील खेळ मायेचा आकळेल, खरे खोटे ते उमजेल होता कृपा तुझीच बा. आसक्तीची निवृत्ती अभक्तीची हो भक्ती, अभाविक ते भाविक होती तुझ्या कृपा प्रसादे. ही प्रपंच बाहेरी तारावे भवसागरी, तुझीच नाम नौका खरी हो आम्हा उपयुक्त. मानवी मनीषा तृष्णा पुरेना कल्पना वासना, भ्रांती बोलवी त्या नाना न बाधत मज लागे. मी तुझा आज्ञ बालक तू होऊनी माझा पालक, करी हो बारे रक्षक ह्या भवसागरी. चित्ती वसो समाधान वाचा गावतो गुणगान, नेत्री दिसे तुझेच ध्यान सुखकारक आम्हाजे. अहंकाराचा न लागो वारा वृथाभिमान नको गुरुवरा, दुःख दैन्य यावे घरा. अहंकाराचा न लागो वारा वृथाभिमान नको गुरुवरा, दुःख दैन्य न यावे घरा. हेच मागणे तवपदी कैसे करावे तुझी स्तुती, मी मुडवा अल्पमती. वेदशास्त्रे पडते थिटी तुझे गुणगान कराव्या. बहुदुःखाची भीती सरू दे तुझे पायी मन रमू दे, ओटी तुझेच नाम राहू दे हृदय मूर्ती तुझीच. तुझ्या कृपे प्रपंचात सुख शांती धन खैरात, सदा असावी घरात मनशांती कारणे. जरी का मन असेल शांत चिंता नसेल चित्तात, तरीच तुझ्या पायाप्रत सादर सेवा घडत असे. अन्यथा चंचल मनोवृत्ती न स्थिरावे चरणावरती, एकाग्र भावे भजन भक्ती करू म्हणता ना घडे. म्हणून व्हावी तुझी कृपा पुण्य वाढो सर्व पापा, मग सहज आपोआप एकाग्रता साधत असे. जगी व्यवहार ते करता न पडावे कसली चिंता, धरला मार्ग जो आचर चरितार्था तोच व्हावा उत्तम. सद्वर्तन सदा घडावे सत्याचे आचरण व्हावे, असत्य अनिती सहाय्य घ्यावे न लागो कदापिही. प्रपंचेकडे सार्थ व्हावा परमार्थी लोभ जोडावा, भक्तीने भगवंत भावा जोडीत जावे सर्वदा. असो या संसारात नित्य प्राजित नामामृत, जेणे प्रपंच परमार्थ सार्थ माझा होईल. ऐसी प्रार्थना करून मग वंदावे स्वामीचरण, जे करतील संरक्षण सकल संकटांपासून. गुरुवारी करावे उपोषण, संध्या समयी स्वामीपूजन करुणी सोडावे उपोषण. नैवेद्य श्रींस दाखवणी श्री स्वामी समर्थ हाच स्मारावा तारक मंत्र. षडाक्षरी जो स्वयंसिद्ध आहे भक्त उद्धारक, सर्व पूजा विधित मानस पूजा असे श्रेष्ठ. स्थल कालबंधन त्याप्रत कदापिही असे ना. स्वामी दर्शन नित्य घ्यावे, आदरे चरित्र वाचावे, मनोमनी आठवावे. लीलामृत ते सद्गुरूंचे पत्र पुष्प फल तोय, जे जे ज्यास शक्य होय ते स्वामींस देत जाय. शुद्ध भक्ती भावाने एक भक्तीचे साधन करुणी जिंका स्वामींचे मन, तरीच होय जनकल्याण. गोविंदने सांगत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आपण गुरुलीलामृत सेवेला या ठिकाणी जवळपास तीस एकतीस दिवसापासून सुरुवात केली आहे. दररोज सायंकाळी सात वाजता गुरुलीलामृत या ग्रंथामधील एक अध्याय याचं वाचन आणि त्यासोबतच श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ याची एक माळ जप ही सेवा आपण स्वामीचरणी दररोज सायंकाळी सात वाजता रुजू करत असतो. आणि या सेवेमध्ये आपण स्वामी भक्त मंडळी अतिशय श्रद्धेनं सहभागी होत असता. आजच्या या आ, कालच्या अध्यायापर्यंत आपण एकतीसावा अध्याय पाहिला आणि आजचा जो बत्तीसावा अध्याय होता या बत्तीसाव्या अध्यायामध्ये आपल्याला बऱ्याच जणांच्या मनात शंका असतात की स्वामींची नेमकी पूजा कशी करावी किंवा स्वामी सेवा कशी करावी. तर त्याचं उत्तर आपण जर सारामृत वाचलं तर त्याच्यामध्ये चौदाव्या अध्यायामध्ये आपल्याला दिलेलं आहे. तसंच या गुरुलीलामृतामध्ये आजच्या या बत्तीसाव्या अध्यायामध्ये आपण स्वामींची सेवा व उपासना कशा पद्धतीने करू शकतो याचं सविस्तर वर्णन या ठिकाणी या बत्तीसाव्या अध्यायामध्ये दिलं आहे. सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा स्वामींचं नामस्मरण करून आपण आपलं प्रातर्विधी वगैरे सगळं आटपून आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल ह्या गोष्टी असतील तर त्याची कशा पद्धतीने पूजा करायची हे या बत्तीसाव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे. जर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये फक्त स्वामींचा फोटो असेल तर या फोटोची स्वामींची जी प्रतिमा आहे त्याची पंचोपचार पूजा आपण केली पाहिजे. म्हणजे स्वामींना गंध लावून असू दे, अक्षता अर्पण करणं, त्यामध्ये फुलं अर्पण करणं, धूप दीप आणि जो आपण नैवेद्य असेल मग खडीसाखरेचा असेल किंवा घरामध्ये तयार केलेलं नैवेद्य, तर अशा या पंचोपचार पूजा आपण आपल्या घरा देवघरामधील स्वामींच्या फोटोची करू शकतो. आणि जर घरामध्ये जर तुमच्या देवघरामध्ये फोटो आणि परत स्वामींची मूर्ती जर असेल तर या मूर्तीवर आपण अभिषेक केला पाहिजे. तर तो अभिषेक कशाचा करायचा, तर शुद्ध पाण्याचा करा, दुधाचा करा. त्या करत असतो अभिषेक करत असताना आप आपण पाहिलं आहे की नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा इतर ग्रंथामध्ये किंवा तुम्हाला इतर कुठं मिळालं तर पुरुषसूक्त, तर या पुरुषसूक्ताचं वाचन करत करत आपण स्वामींच्या मूर्तीवर काय करायचं असतो, अभिषेक करायचा असतो. आणि पुरुषसूक्ताचा अभिषेक झाल्यानंतर मग परत स्वामींची मूर्ती स्वच्छ अलगद स्वच्छ पूजेच्या कापडानं पुसून देवघरामध्ये स्थापित करावी. आणि मग परत त्या मूर्तीची आपण पंचोपचार पूजा करा आणि जर तुम्हाला षोडशोपचार पूजा करणं शक्य असेल तर तुम्ही षोडशोपचार पूजाही करू शकता. दररोजच्या पूजेमध्ये आपण षोडशोपचार पूजा जरी नाही जमली तरी पंचोपचार पूजा आपण मूर्तीची किंवा फोटोची करू शकतो. पण मूर्तीवर अभिषेक घालत असताना आपण पुरुषसुक्ताचा अभिषेक स्वामींच्या मूर्तीवर करायचा आहे. आणि त्याचबरोबर स्वामींची भक्ती कशी करायची, सेवा उपासना कशी करायची, तरी सकाळी आपल्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोची आणि मूर्तीची पूजा झाली. त्यानंतर आपल्याला सांगितलं आहे की गुरुवारी विधियुक्त करावे उपोषण, म्हणजे गुरुवारी आपण उपवास केला पाहिजे सर्व सेवेकरी भक्तमंडळींनी, आणि मग सायंकाळी प्रदोष काळामध्ये तो उपवास आपण सोडला पाहिजे. आणि मग हा उपवास करत असताना त्या दिवसभरामध्ये आपल्याकडून स्वामींचं जे नामस्मरण आहे ते जास्तीत जास्त संख्येनं नामस्मरण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं जेवढा जास्त जप आपल्याकडून होईल तेवढा नामस्मरणाचा आपण केलं पाहिजे. आणि गुरुवारीच केलं पाहिजे असं नाही, तर दररोज दररोज तुम्हाला जेवढा शक्य होईल तेवढा जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ हा जप आपण आपल्याकडून केला पाहिजे. मग आपण एक संकल्पपूर्वक सेवा केली असेल किंवा संकल्प सोडून सेवा केली असेल तर त्या त्या दिवसानुसार तुम्ही तेवढी जपसंख्या करत चला. नसेल तर सकाळी देवघरात पूजा वगैरे झाल्यानंतर पहिली एक माळ किंवा अकरा माळी शक्य असेल तर स्वामींचं नामस्मरण करत चला, स्वामीस्तवन वाचन करा आणि त्यानंतर मग आपली इतर कामं दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जेव्हा जमेल, सकाळी जमेल किंवा संध्याकाळी, तेव्हा स्वामींची नित्य उपासना किंवा नित्यसेवा यामध्ये तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत आणि अकरा माळी जप या नित्यसेवेचा आपण आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये समावेश केलाच पाहिजे. स्वामी चरित्र सारामृताचे दररोज तीन अध्याय क्रमशः आणि त्याच्यासोबत अकरा माळी दिवसभरामध्ये किंवा सकाळी करा, दुपारी वेळ असेल तर दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, पण या दिवसभरामध्ये अकरा माळी आणि जास्तीत जास्त जर जम जमला आपण आपलं काम करत कामासोबतच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तर जेवढा जास्तीत जास्त आपण जप करू तेवढा आपली सेवा फार मोठी आपल्याकडून होणार आहे. कारण का सगळ्यात मोठी आणि सर्वश्रेष्ठ सेवा जर कुठली असेल परमेश्वराची तर ती असते नामस्मरण. आणि हे नामस्मरण आपण जेवढं श्रद्धेनं दररोज जेवढी संख्या वाढवत जाऊ तेवढा त्याचा आपल्याला प्रचंड अनुभव आपल्याला मिळत असतो. आणि एखादं प्रारब्ध म्हणजे वाईट प्रारब्ध बदलवण्याचं कामसुद्धा या नामस्मरण या सेवेमुळे घडतं. त्यामुळं पितरांचा आशीर्वाद असेल आणि इतर कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद असेल, हा आशीर्वाद आणि आपला गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळायचा असेल तर आपण नियमित नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा दिवसभरामध्ये आपण नामस्मरण ही सेवा केलीच पाहिजे. नामस्मरणामुळे अवघडातले अवघड, कठोरातले कठोर आणि अतिशय दुर्धर असे प्रारब्ध दोष दूर होण्याचं काम जर कुठल्या सेवेनं होतात तर हे नामस्मरण आहे. आणि मग स्वामींची षोडशोपचार पूजा, पंचोपचार पूजा आपण सकाळी केली की दिवसभर आपण या नामस्मरण सेवेमध्ये आपण आपला वेळ घालवायचा आहे. आणि मग स्वामींचं गुणगान या बत्तीसाव्या अध्यायामध्ये आपली पूजा झाल्यानंतर आपण या स्वामीस्तवन जे म्हणतो रोजच्या रोज सकाळी, किंवा प्रत्येक सेवेच्या अगोदर स्वामीस्तवन वाचन करतो. या स्वामीस्तवनामध्ये स्वामींचं गुणगान जे वर्णन केलं आहे ते अतिशय सुंदरपणे केलं आहे आणि त्याचंही वाचन आपण रोजच्या रोज केलं पाहिजे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाईवरता मी पणाची नसायची, हा एकच भाव मनामध्ये आणून आपण जर स्वामींची सेवा करायला लागलो तर निश्चित स्वामी आपल्याला अतिशय चांगला असा मार्ग दाखवतील, यात काही शंका नाही. आणि आपण सर्वजण मिळून ही दररोज सायंकाळी सात वाजता गुरुलीलामृत एक अध्याय आणि एक माळ स्वामी समर्थ नामस्मरण ही एवढीच सेवा छोटीशी आपण सुरू केलेली आहे. एकच माळ आणि एक अध्याय घेण्याचं कारण म्हणजे पाच ते दहा मिनिटाच्या या सेवेमध्ये जास्तीत जास्त लोक आपण जर एकत्र आलो आणि एक अध्याय आणि एक माळ जरी आपण एक माळ करत असलो तरी आपण या सेवेमध्ये जेवढे स भाविक भक्त किंवा सेवेकरी जोडले जाऊ तेवढ्या संख्येनं तेवढ्या माळा आपल्याकडून होणार आहेत. त्यामुळे आपल्याला मी रोज अशी विनंती करतो की आप तुम्ही या सेवेमध्ये सहभागी होता, पण आपल्या या सेवेत या सेवेचा प्रचार प्रसार करण्यासाठी ही सेवा सामुदायिक स्वरूपात मोठ्या स्वरूपात होण्यासाठी किमान दहा सेवेकऱ्यांच्यापर्यंत तुम्ही या सेवेची लिंक शेअर करत चला आणि त्यांना या सेवेत सहभागी व्हायला विनंती करा. मग ते जर प्रत्येकानं दहा दहा सेवेकरी जोडले तर तेवढ्या मोठ्या संख्येत ही सामुदायिक सेवा आपल्या सर्वांच्याकडून घडणार आहे. तर या बत्तीसाव्या अध्यायामध्ये हे स्वामी सेवेचं वर्णन अतिशय छान पद्धतीने केले. असून या संसारात प्राशिंतो नामामृत प्रपंचनी परमार्थ तेने सुगम मज लागी. म्हणजे संसारात या राहून तुमचं नामामृत मला काय करायचं आहे, प्राशन करायचं आहे आणि ते मी जर प्राश प्राशन केलं तर प्रपंच आणि परमार्थ माझा काय होणार आहे, सुगम होणार आहे. अशा पद्धतीनं वर्णन या अध्यायामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर ही सगळी स्वामींची सेवा कशी करायची, कशा पद्धतीनं करायची, पंचोपचार पूजा करायची, षोडशोपचार पूजा करायची आणि स्वामींचं नामस्मरण करायचं, तर हेच बाळाप्पा महाराजांनी सांगितलं होतं आणि तेच वर्णन गोविंद तनय यांनी आपल्या या गुरुलीलामृत या बत्तीसाव्या ग्रंथामध्ये आपल्याला सगळ्यांना सांगितलं आहे. अजूनही जर काय तुमच्या शंका मनामध्ये असतील की स्वामींची सेवा कशी करायची तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न किंवा शंका विचारला काही हरकत नाही. पण स्वामींची सेवा ही साधी, सरळ आणि सोपी आहे. कुठलंही त्यामध्ये अवडंबर न आणता, कुठल्याही गोष्टीचा अहंभाव न आणता आपण ही स्वामींची सेवा केली पाहिजे. षोडशोपचार पूजा जर काही काही लोक दररोज षोडशोपचार कर करतील पण पण सारामृतामध्ये लिहिलं आहे की दंभे षोडशोपचारे पूजिता परिप्रिय नव्हेची समर्था भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान स्वामी ते. म्हणजे मनात अहंभाव ठेवून मीच फार मोठी सेवा करतोय, अहंकार बाळगून जर षोडशोपचार जरी पूजा आपण रोज केली तरी ती स्वामींना आवडणार नाही. पण शुद्ध भावानं साधं पान किंवा फूल जरी स्वामींना अर्पण केलं तर ते स्वामींना प्रिय असणार आहे. त्यामुळं ह्या सेवा उपासना फक्त काय एक कारण आहे, नियम आहे तो. तर ही जर सेवा आपण उपासना करायला लागलो तर स्वामींच्या जवळ जाण्याचा आपल्याला मार्ग सापडतो. पण ही षोडशोपचार पूजा, पंचोपचार पूजा याच्या पुढे जाऊन आपल्याला काय करायचं, नामस्मरणापर्यंत जाऊ जायचं आहे. आणि नामस्मरण हीच स्वामींची सगळ्यात मोठी आणि सर्वश्रेष्ठ सेवा आहे. तसं कुठली सेवा सर्वश्रेष्ठ कुठली कमी असं आपल्याला म्हणता येणार नाही. पण नामस्मरण याला काळ, स्थळ, काळ, वेळ कशाचंही बंधन नाही. तुम्ही कोणत्याही वेळी हे स्वामींचं नामस्मरण करू शकता. चालता बोलता उठता बसता खाता पिता जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तेव्हा आपल्याकडून श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं नामस्मरण जप आपण हा केलाच पाहिजे. आणि याची अनुभूती जेव्हा फार मोठ्या संख्येनं आपला जप व्हायला लागतो, आपण या नामस्मरणामध्ये आपला वेळ घालवायला लागतो, तर त्याची अनुभूती आपल्याला निश्चितपणे जाणवायला लागते. पण तेवढा श्रद्धेनं आपण तो काय केला पाहिजे, जप केला पाहिजे. आणि म्हणून म्हणूनच म्हटलं जातं, तुम्ही जर स्वामींचं नाम जपाल तर स्वामी तुम्हाला जपतील. हे अतिशय साधं सुंदर वाक्य आहे. त्यामुळं आपण फक्त काय करायचं, आपल्याकडून नामस्मरण श्री स्वामींचं नाम जप करायचं आहे आणि आपण करत असताना ही सेवा दुसऱ्यांना पण सांगायचं आहे. तुम्ही पण नामजप करा आणि दुसऱ्याला पण हे नामस्मरण करायला सांगा, त्यांनाही त्या सेवेची अनुभूती घ्यायला सांगा. आणि आपण जर अशा पद्धतीने सेवा करायला लागलो तर निश्चितच हे स्वामी कार्य प्रत्येक घरापर्यंत पोहोचणार आहे आणि यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. तर अतिशय छान पद्धतीनं स्वामींची पूजा पूजा किंवा नित्यसेवा कशा पद्धतीनं करायची आहे याचं वर्णन या अध्याय क्रमांक बावीसमध्ये आपल्याला पाहायला दिलेलं मिळतं. तर अजूनही काही जर शंका मनामध्ये असतील तर आपण निश्चितपणे विचारायला काही हरकत नाही. आणि माझी पुन्हा एकदा विनंती आपल्याला राहील की या सेवेची लिंक आपण जे आता या ठिकाणी सव्वीस लोक आहोत या सेवेमध्ये, तर प्रत्येकानं एक दहा लोकांच्यापर्यंत ह्या सेवेची लिंक जर शेअर केली आणि त्यांना जर या सेवेत सहभागी व्हायला आपण विनंती केली आणि सेवेत सहभागी जोडलं तर निश्चितपणे हे प्रत्येकाचे दहा दहा अशा पद्धतीनं खूप मोठी संख्या होणार आहे आणि आपल्याला या गुरुपौर्णिमेपर्यंत ही संख्या फार मोठी प्रमाणात न्यायची आहे. आणि आता गुरुपौर्णिमासुद्धा पुढच्या महिन्यामध्ये येते, त्याचंसुद्धा महत्त्व, गुरु का करावा, गुरु कोणाला करावं आणि गुरु कशा पद्धतीनं करायचा असतो याचंसुद्धा आपल्याला व्हिडिओ आपल्या या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. आणि माझी एक विनंती आहे की थोडंसं चॅनलवर काम थांबलं होतं, पण आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्या चॅनलवर हे काम उद्यापासून कंटिन्यू होतं आहे. तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रत्येक स्वामीभक्तापर्यंत हे चॅनल शेअर करा आणि त्यांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा आणि आपल्या या दररोज संध्याकाळच्या सेवेत स्वतः पण सहभागी व्हा. आणि माझी पुन्हा एकदा विनंती असेल की आपण या चॅनलच्या माध्यमातून खूप मोठी सेवा करत राहायचं आहे. आणि या गुरुपौर्णिमेच्या काळापर्यंत साधारणतः वीस तारखेपासून आणखी काही सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं करता येईल याचंसुद्धा नियोजन आपण करायचं आहे. तुमच्या जर मनामध्ये काय असेल की कशा पद्धतीने वी एकवीस एकवीस दिवसामध्ये अजून काही जर सेवा स्वामींची करता आली तर तीसुद्धा आपण सुरुवात करूया. त्यासोबतच गुरुपौर्णिमेपर्यंत या एकवीस दिवसामध्ये आपण कोणती स्वामींची एक सर्वश्रेष्ठ वेगळी सेवा आपण आपल्याला करता येईल याबद्दलचा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येतोय, तोही तुम्ही पाहत चला. आणि अशा पद्धतीनं आजची झालेली स्वामी सेवा आपण स्वामींनी जी आपल्याकडून करून घेतली अशीच अखंडपणे स्वामी सेवा स्वामी आपल्याकडून करून घेत राहू देत अशी आपण स्वामींना विनंती करूया. आज आपण सर्वजण या सेवेमध्ये खूप छान पद्धतीनं सहभागी झालात, मी सर्वांचा आभारी आहे. आणि आजची आजची झालेली सर्व सेवा महाराज माऊलींच्या चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. जे सेवेकरी यामध्ये किंवा स्वामी भक्त सहभागी आहेत सेवेमध्ये ते लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. या ठिकाणी छाया वानखेडे ताई, त्यानंतर मोन्या सोबतच शैलजा ताई, समिता राणे ताई, आदित्य पाटील भाऊ या ठिकाणी सेवेमध्ये सहभागी आहेत. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेबद्दल आपल्या मनामध्ये अजून काही शंका असतील तर त्या विचारायला काही हरकत नाही. हो, विचारा ताई. छायाताई विचारा. श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय का माझा? विचारा, प्रश्न विचारा तुमचा. रिझल्ट रिझल्ट लागणार आहे का लागायला आहे? नेमकं पूर्ण प्रश्न विचारला तर बरं पडेल. श्री स्वामी समर्थ.
सी ई टीचा रिझल्टच्या संदर्भात जर आपला प्रश्न असेल तर मी आता मगाशी सेवे ज्या सेवेसंदर्भात सांगितलं की तुम्ही महाराजांना हार, नारळ, खडीसाखर ठेवा आणि महाराजांना विनंती करा. तुमचा जो प्रश्न तुम्ही या ठिकाणी सांगताय की सी ई टीचे रिझल्ट रिझल्ट सं संदर्भात आणि हार नारळ ठेवून संकल्प करा, महाराजांना विनंती करा. आणि जी नामस्मरणाची आपण सेवा सांगितली ती आपण जशी म्हणतो की तीन महिन्यामध्ये किंवा चार महिन्यामध्ये बारा लक्ष जपाचं अनुष्ठान आपण करणार किंवा तुमचा जो प्रश्न आहे त्या संदर्भासाठी आपण बारा लक्ष जपाचं अनुष्ठान करत आहोत असा संकल्प सोडा आणि श्री स्वामी समर्थ नामस्मरण बारा लक्ष ह्या जपाच्या अनुष्ठानाची सेवा सुरुवात करा. तर ह्या सेवा जर आपण सुरुवात केली तर निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळेल. तीन ते चार महिन्यामध्ये सर्व कुटुंबांना मिळून किंवा तुम्ही वैयक्तिक एकट्यानं केलं तर काय हरकत नाही, पण बारा लक्ष जपाचा श्री स्वामी समर्थ जपाचा अनुष्ठानाचा संकल्प तुम्ही सोडा, हार नारळ ठेवून आणि त्या सेवेला लागली सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. लक्षात आलं का तुमच्या? ठीक आहे. आपण उद्याच्या दिवशी उद्या सायंकाळी सात वाजता जो अध्याय क्रमांक तेहतीसावा गुरुलीलामृत आणि एक माळ जप या ठिकाणी ही सेवा उद्या सायंकाळी सात वाजता होईल. तर उद्याच्याही सेवेमध्ये आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हाल अशी अपेक्षा करतो. जास्तीत जास्त स्वामी भक्तांच्यापर्यंत या सेवेची लिंक शेअर करत चला आणि त्यांना या सेवेत सहभागी व्हायला विनंती करा. आजची झालेली सर्व सेवा आणि महाराज सेवा महाराज माऊलींच्या चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.